आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली, शिक्षणास रुजू.
वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व, सर्वांगीण शिक्षणासाठी अहोरात्र मेहनत घेणारे, जत तालुक्याच्या शैक्षणिक क्षेत्रातील कुशल मार्गदर्शक माननीय श्रीयुत डॉक्टर मदन बोर्गीकर यांची the friends association जतच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल तसेच सर्व नूतन संचालक पदाधिकारी यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक निकम मेडिकल अँड जनरल स्टोअर्स, जत, प्रोप्रायटर माननीय श्री प्रवीण दिगंबर निकम, पोलीस पाटील, रामपूर, तालुका जत. न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळ इथं आज मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठी विषयाचे ज्येष्ठ अध्यापक श्री हाके व्हीबी होते. कार्यक्रमास प्राध्यापक श्री गारळे आणि मुख्याध्यापक SI Hirgond यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रशालेतील मराठी भाषा विभागातील अध्यापन क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या श्री पवार BS, Hirgond BT, मैत्री सर आणि श्री AV Patil यांचा या गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. विशेष म्हणजे उदयवार्ताचे उपसंपादक श्री अतुल कुलकर्णी यांनी जत प्रशालेस विशेष भेट दिली. त्यांचा उल्लेखनीय पत्रकारितेच्या कार्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन AV Patil यांनी अत्यंत प्रभावीपणे पार पाडले. या कार्यक्रमाला प्रशालेतील सर्व अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. उपस्थितांनी मराठी भाषेप्रती आपली निष्ठा आणि अभिमान व्यक्त केला.